Mohini Hajare. मी आ- मला आज एक स्टोरी शेअर करायची आहे. स्टोरी म्हणजे मी स्टोरी शेअर करत असते, पण आजची स्टोरी मोटिवेशनल आहे, तेही एका नवरा बायकोची. तर सुरेखा नावाची एक व्यक्ती असते, तर तिचे मिस्टर मरण पावतात. तर ती तिच्या मुलीचा सांभाळ करते, तिच्या मुलीचं चांगल्या मुलासोबत लग्न लावून देते. लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी रिसेप्शन असते. रिसेप्शन संपल्यानंतर सर्वजण आपापल्या घरी जात असतात. घरी जात असतानाच तिची आई जेव्हा जायला निघते तेव्हा नेहा नेहा असते तिच्या मुलीचं नाव, नेहाच्या हातामध्ये एक पासबुक देते आणि ती सांगते की बाळा, हे पासबुक आहे, हे मी तुझ्या नावाने उघडलेलं आहे आणि याच्यात मी आज हजार रुपये टाकलेले आहेत आणि त्याच्यासमोर कारण लिहिलेलं आहे की आजपासून माझी मुलगी नवीन संसाराला सुरुवात करणार करणार आहे. तर माझं एकच सांगणं आहे की तुमच्या आनंद तुमच्या आयुष्यात जेव्हा जेव्हा कोणता आनंदाचा क्षण येईल तेव्हा तुम्ही तुमच्या स्वइच्छेने या पुस्तकामध्ये त्या आनंदाच्या साईजने पैसे टाका आणि त्याच्यासमोर कारण लिहा की तुम्ही हे पैसे का बरं टाकले. तर काही दिवसांनी ते दोघं वाट पाहतात की आमच्या आयुष्यात असा आनंदाचा क्षण कधी येते आणि आम्ही आमच्या आयुष्यात म्हणजे त्या पुस्तकात कधी पैसे टाकतो. खूप उतावळे होऊन जातात. तर अशातच त्यांचा संसार सुरू होतो. एक दिवस बाहेर जेवायला जातात. लगेच मुलगी दुसऱ्या दिवशी पैसे टाकते की आज मी माझ्या मिस्टरांसोबत बाहेर आम्ही जेवायला गेलो, खूप मजा आली, म्हणून मी हे दोनशे रुपये टाकते. त्याच्यानंतर असेच चला आज माझ्या मिस्टरांचा वाढदिवस होता म्हणून तीनशे रुपये, आज माझ्या बायकोचा वाढदिवस होता म्हणून चारशे रुपये, असं करत करत मस्त आनंदाने दोघांचा संसार चालू असतो. अशातच एक दिवस पगार वाढ होते. आज माझ्या नवऱ्याची पगारवाढ झाली तर आम्ही दोघं आनंदात आहोत म्हणून आज आम्ही हजार रुपये टाकले. असे प्रत्येक आनंदाच्या क्षणाला ते त्यामध्ये पैसे टाकतात आणि त्यांचं आनंदाचं कारण पण लिहून ठेवतात. अशातच एक दिवस कळते की नेहा ही आई होणार आहे. तर त्या दिवशी काय ते पाच हजार टाकतात आणि म्हणतात आज आमच्या दोघां दोघांचे तीन हात झाले आणि आज आम्ही दोघं आई बाबा होणार आहोत. अशातच काही दिवसांनी मूल पण होते, रक्कम वाढत जाते आणि भरपूर त्या पुस्तकात पैसे जमा झालेले असतात. असेच प्रत्येक क्षण ते टिपतात. आज माझं बाळ जेवलं, आज माझं बाळ चालायला लागलं, आज माझ्या बाळाचा वाढदिवस आहे. जसा जसा आनंद येते तसा तसा त्या पुस्तकात ते पैसे टाकायला विसरत नाही. किती चांगलं आहे ना, म्हणजे सेविंगही होते आणि आनंदाचा क्षणही टिपल्या जाते. पण काही दिवसांनी ना दोघांमध्ये थोडीशी कुरबुर व्हायला लागते, म्हणजे वाद व्हायला लागतात. मग पैसे टाकणं तर विसरूनच जातात आणि एक दिवस एवढे भांडणं प्रकोपाला जातात की दोघांचा निर्णय होते की बस आता आपल्याला सोबत राहायचं नाही. नेहा बॅग वगैरे पॅक करून मुलाला घेऊन डायरेक्ट आईच्या घरी आणि आईला बोलते बस झालं, माझ्याच्यानं आता सहन होत नाही, बस त्यांना तू मोकळं करून दे, मला पण मोकळं व्हायचं आणि मला आता डायव्हर्स घ्यायचा आहे, मला त्या व्यक्तीसोबत राहायचं नाही आहे. आई बोलते ठीक आहे.
तुझं बरोबर आहे, ज्या व्यक्तीसोबत आपलं पटत नाही त्या व्यक्तीसोबत राहायलाच नको. एकदम बरोबर निर्णय आहे तुझा. मी तुझ्या निर्णयाशी सहमत आहे नेहा. ठीक आहे, आपण लवकरच तुझा डायव्हर्स घेऊया, पण त्याच्या आधी तू एक काम कर, मी जे तुला पासबुक दिलं होतं तू आणलं का ते? तर ती बोलते हो मी सोबत आणलं. तर ठीक आहे, एक काम कर म्हणते, उद्या याच्यामधले पैसे काढ आणि ते सर्व पैसे खर्च कर. तुझे ते सर्व पैसे खर्च करणं झाले की मी त्याच दिवशी तुझा आणि त्याचा डायव्हर्स करून देईन. ती बोलते ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सकाळ होते, ती ते पासबुक घेते आणि बँकेत जाते पैसे काढायला, विड्रॉल करायला. बँकेमध्ये भरपूर गर्दी असते म्हणून स्लिप वगैरे भरते, म्हणजे विड्रॉल स्लिप, आणि लाईनमध्ये उभी राहते. तर उभी राहता राहता सहजच ती ते पासबुक चेक करते आणि त्याच्यावर ते एंट्री वाचते की आज आम्ही बाहेर जेवायला गेलो होतो, आज माझा वाढदिवस होता, आज माझ्या बायकोचा वाढदिवस होता, आज माझी पगारवाढ झाली, आज माझी ट्रान्सफर झाली, आज मी बाबा होणार आहे, आज माझ्या बायकोचा बड्डे आहे, आज माझं मूल चालायला लागलं, आज आमच्या लग्नाला एक वर्ष झालं. असं प्रत्येक आनंदाचे क्षण तिच्या डोळ्यासमोरून भराभर निघून जातात आणि डोळे अश्रूंनी चुंब भरून जातात आणि ती त्या लाईनमधून निघते, रडत रडत डायरेक्ट घरी जाते आणि नवऱ्याला बोलते की मी तुमच्यापासून वेगळं व्हायचा निर्णय घेतलेला आहे, परंतु आई बोलते हे पैसे आधी खर्च कर, नंतर मी तुला डायव्हर्स देणार. तर माझ्याच्याने तर हे शक्य नाही आहे, परंतु एक काम करा, तुम्ही हे पैसे खर्च करून आणा, म्हणजे विड्रॉल करून आणा. तर तो बोलते ठीक आहे, मी उद्या करून करून आणतो पैसे ते. तर दुसऱ्या दिवशी नेहाचा नवरा तेच काम करतो, स्लिप घेतो, विड्रॉ स्लिप भरतो. खूप गर्दी असल्या कारणाने तो तिथंच उभा राहतो आणि उभं राहता राहता ते पुस्तक पाहतो. तर त्याच्या डोळ्यासमोरून भराभर ते चित्र जाते. लग्न झालं, जेवायला गेलो, वाढदिवस आहे, मी बाबा होणार आहे, मी आई होणार आहे, आज बायकोचा वाढदिवस आहे, आज नवऱ्याचा वाढदिवस आहे, माझं मूल झालं, मी बाबा झालो, आज माझ्या मुलाचा बड्डे, आज माझ्या लग्नाचा बड्डे आहे. सर्व आनंदाचे क्षण त्याच्यात टिपलेले असतात, ते त्याच्या नजरेसमोरून जातात. आणि तो काय करतो, त्याच्यात पाच हजार पुन्हा टाकतो आणि त्याच्यासमोर एंट्री करतो. आज मला माझी चुकी कळली आणि मला माझ्या मायको बायकोचं मोल कळलं की जेव्हा संकट आलं ना तेव्हा एकमेकांचा हात सोडायचा नसतो, तर एकमेकांना समजून सांगायचं असतो आणि चुकी या माणसाकडूनच होतात. पाच हजार टाकतो आणि घरी जातो. बायको बोलते तुम्ही काढले का सर्व पैसे? तर तो काही न बोलता बॅ बायकोच्या हातात ते पुस्तक देतो. तर ती उघडते आणि त्यात एंट्री असते की मला माफ कर.
आणि तिथून ते नवीन संसाराला सुरुवात करतात. तर ती आईला फोन करून सांगते की आमचं सर्व व्यवस्थित झालं. तर आई बोलते, मी याच कारणासाठी ते पुस्तक दिलं होतं की तुम्ही प्रत्येक आनंदाचा क्षण त्याच्यात टिपला पाहिजे. त्याच्या मागे माझे दोन कारणं होते. एक म्हणजे त्यामुळे तुम्ही आजपर्यंत कोणते कोणते आनंदाचे क्षण टिपले हे कळलं. त्याच्यानंतर आजपर्यंत तुम्ही पैशाची बचतही भरपूर केली. आणि जर चुकी झाली तर एकमेकां एकमेकांना समजून घ्या. जर एक गरम झालं तर एकाने शांत व्हा, पण संसार तोडू नका. अधिक स्टोरी ऐकण्यासाठी मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनला क्लिक करायला विसरू नका आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या.